हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे चाललेली आहे साफसफाई. तर आता गणपती येणार. माझ्या घरी गणपती इथे बसत नाही, गावी असतो. पण तरी पण म्हटलं भांडी वगैरे सगळी साफ करून घेऊ. खूप दिवस झाले साफच नव्हती केली, म्हणजे सगळी भांडी घासून वगैरे घेतली नव्हती. बाकीची जी छोटी मोठी आहेत ती घासली होती, पण पूर्ण कपाटाची भांडी घासलीच नव्हती. म्हणून म्हटलं गणपती पण आहे असंही आणि सगळी साफसफाई करू, पण एकदम सगळं लोड काढणार नाही, कारण खूप मग हे होतं, थकल्यासारखं होतं आणि पूर्ण दिवस जातो. त्यामुळे थोडी थोडी मी रोज अशी दोन तीन दिवस साफसफाई करणार आहे. तर आत्ता मी इकडची सगळी भांडी वगैरे ती घासून बाहेर सुकायला ठेवलेली आहेत आणि जे कपाट आहे ते निघत नाही, त्यामुळं मी क मग मी ते वरतीच असं घासून पुसून वगैरे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि ती भांडी बाहेर सुकत आहेत तोपर्यंत जे खालचं जे किचन ओट्यावर जी भांडी होती, जसं की चमच्याचं रॅक वगैरे, ते मग म्हटलं घासून घ्यायचं तोपर्यंत. हेही घासणं होतं सारखं पंधरा दिवसांनी वगैरे, तरी पण म्हटलं ठीक आहे. वरची आता जेव्हा घासलं पुसलं आणि झाडलं त्यावेळेस त्याची थोडी फार धूळ त्याच्यावर पडली होती, म्हणून म्हटलं हे पण लगेचच किचन ओट्यावर आहे ते घासून घ्यायचं. तर इकडे मी जी किचन ओट्यावर जे चमचे वगैरे आपण ठेवतो किंवा मसाल्याचा डब्बा वगैरे ते सगळं मग मी खाली करून घेतलं आणि ते सगळं आता घासून घेत आहे आणि धुवून घेणार आहे. तोपर्यंत जी बाहेरची भांडी आहेत ती पण सुकतील फॅनच्या हवेने, मग नंतर ती सगळी भांडी लावता येतील. तर इकडे मी सगळे चमचे वगैरे, नंतर छोटे छोटे जे काही असतात कैची, सुरी वगैरे ते सगळं घासून घेतलेलं आहे. आणि आता मग मी ते धुवून ठेवते परातीमध्ये. तर इकडे जे ॲडजस्ट फॅन असतो त्याचाही जो बाहेर म्हणजे कवर असतं ते काढून तिथं ठेवलेलं आहे मी. आणि एक पोह्याचा डब्बा आहे, कारण त्याच्यात पोहे होते आणि मी तो पोहे भरताना डब्बा घासून ठेवला होता. मग त्यातले पोहे तसे म्हणजे आत्ताच लेटेस्ट मी तो डब्बा घासून पुसून ठेवला होता, मग तो डब्बा काही मी काढलाच नाही. आणि ते जे काढलेलं आहे ॲडजस्ट फॅनचं कवर ते तिथंच ठेवलेलं आहे. त्याला मी चांगलं त्याच्यावर थोडंसं आपलं रिन पावडर वगैरे किंवा व्हिनेगर असं टाकून भिजून देणार आहे आणि संध्याकाळी स्वच्छ ते घासून काढणार, म्हणजे ते स्वच्छ निघून जाईल. आणि इकडचं जे तेलाची भरणी वगैरे ते किटलीचं रॅक आहे तो तरी घासलेलाच आहे.
तर तेही काही जास्त घाण झालेलं नाही, त्यामुळे त्याला मी काही घासणार नाही. आणि आता इकडची सगळी ही भांडी आहेत ती घासून मी परातीत ठेवलेली आहेत. तोपर्यंत किचन ओटा, गॅस शेगडी आहे ती मग मी घासून घेते आणि स्वच्छ पुसून घेते. कसं आहे ना, कितीही स्वच्छ केलं ना तरी थोडंफार कुठे ना कुठेतरी घाण अशी पडते राहते. त्यामुळं जोपर्यंत ते आपण आपल्या मनाने आपल्या मनासारखं घासून धुवून स्वच्छ ठेवत नाही तोपर्यंत चैन पडत नाही. मग सारखं मनाला लागून राहतं तिकडे घाण असं असेल. मग ते मी स्वच्छ तरी पण रोज शेगडी माझी असं सकाळ संध्याकाळ घासून धुवून पुसून स्वच्छच असते. तर आता इकडे गॅस शेगडी वगैरे मी स्वच्छ करून घेते. आणि इकडे जी भांडी आहेत ती मी परातीत ठेवलेली आहेत, ती छोटी मोठी आहेत ती घासून धुवून ठेवलेली आहेत. नंतर जी भांडी नितळली किंवा सुकली की मग मी ती कपाटाला लावून घेणार आहे. आणि जी बाकीची भांडी आहेत ती अशी थोडं थोडं करून रोज मी घासून धुवून ठेवणार आहे. एकदम लोड सगळा काढणार नाही, कारण पहिलं मी ज्यावेळेस पहिल्या पहिल्यांदा सगळेच एकदम काढायचं, मग सगळं घरभर पाणी वगैरे आणि ती काढेपर्यंत अख्खा दिवस निघून जायचा, खूप वैताग यायचा आणि खूप थकल्यासारखं व्हायचं आणि खूप असं हेक्टिक व्हायचं. मग आता ठरवलं एक एक वस्तू रोज थोडी थोडी काढायची आणि ती स्वच्छ करून ठेवायची. तर आता इकडे मी किचन ओटावरचं गॅस शेगडी वगैरे सगळी पुसलेली आहे. त्याच्या बा पाठीमागे जी भिंत असते तीसुद्धा रोज असं पुसून घेते, त्यामुळे तिथं काही जास्त घाण होत नाही. आणि त्याच्या गॅस शेगडी आहे ना त्याच्या खालचा जो भा ओटा आहे तो सुद्धा मी स्वच्छ पुसून धुवून घेते. तर इकडे मी जी सुकलेली भांडी आहेत ती मी आता ह्या रॅकमध्ये भरून घेत घेऊन जाते आणि कपाटाला व्यवस्थित लावून घेते. जसे ॲडजस्ट होतील, जसे म्हणजे जे हाताखाली आहेत ते पटपट आधी भरून घेते आणि जे खूप वरच्या कप्प्यावर ठेवायचे आहेत ते नंतर मी त्याच्यात लावून भरून घेणार आहे रॅकमध्ये. जी माझ्या हाताला येतात ती पहिली भांडी आहेत ती भांडी मी ह्या रॅकमध्ये आधी पहिली भरून घेते. म्हणजे कसं हाताला येतात ते खालच्या खाली सगळी भांडी लावून घेता येतील, जसं की वाट्या, ग्लास, प्लेट वगैरे सगळं जे काही आहे ते. आणि वरची भांडी आहेत ती नंतर मग एकदम घेऊन गेले आणि वरती चढून मग ती लावली की मग सारखं वर खाली करावं लागणार नाही. आणि आता कसं मी एकटीच आहे, जर मुली असत्या तर त्यांनी हातात आणून दिलं असतं, पण त्या दोघीही स्कूलला गेलेल्या आहेत. मग मला वर खाली एकटीला करायला खूप हे होईल म्हणून म्हटलं आधी छोटी छोटी खालची जी भांडी आहेत ती पहिले लावून घ्यायची, नंतर डबे वगैरे आहेत ती नंतर लावून घेते. तर इकडं तर त्याचनुसार मी सगळी भांडी आहेत ती मी त्या रॅकमध्ये भरून घेते. तर आता भांडी सुकलेली आहेत तर ती मी आता कपाटाला सगळी भांडी लावून घेते. जेवढी मला हाताला येत आहेत म्हणजे खालच्या रॅकवरची तेवढी मी लावून घेते. बाकीची भांडी आहेत ती वरती किचनवरती चढून मला लावावे लागतील, जसे की डबे, इडलीचा कुकर वगैरे. आणि हे जे रोजचे लागणारे भांडे आहेत ती खालच्या रॅकलाच असतात. तर इकडे मी सगळी ही भांडी आहेत ती लावून घेते. आज हे पूर्ण कपाट मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, सगळे भांडी घासून धुवून घेतलेले आहेत. सकाळचंच मी हे सगळं आवरून घेतलं मुली शाळेतून यायच्या आधी. मग नंतर आले की त्यांचं जेवण, परत त्यांना आणायला जायचं वगैरे, मग तिथून आल्यानंतर खूप कंटाळा येतो. म्हणून त्या साडे अकरा वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढे मी सगळे साफसफाई आहे ती मी सकाळचीच करून घेतलेली आहे. आणि जे बाकीचे बरण्या वगैरे आहेत त्या तर आपण महिन्याला ज्यावेळेस सामान भरतो डाळी वगैरे त्यावेळेस ते स्वच्छ घासून धुवूनच भरत असतो, त्यामुळे एवढं काही नसतं आहे त्याचं. फक्त डबे राहिलेले आहेत मोठे अजून इकडे आहेत माझे, तर ते डबे आहेत ते पण घासणार, त्यांना काय अर्धा एक तास असेल तर होऊन जातील. तर अशा प्रकारे सगळी भांडी स्वच्छ धुवून घासून ठेवलेले आहेत. ते कप वगैरे आहेत ते राहिलेलं आहे तर ते मी उद्या धुवून घासून ठेवणार आहे. उद्या सकाळचं सगळं केलं ना मग दिवसभर दुसरी कामं करायला आपल्याला वेळ भेटतो. तर अशा प्रकारे मी माझी थोडीशी deep cleaning आहे ती मी केलेली आहे आणि ही तुमच्या शेअर केली तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.